शिक्षणाधिकारी कैलास दातखीळ यांनी शासनाच्या पैशाचा अपहार केल्याचा आरोप, जिल्हा परिषदेच्या सीईओ यांच्या दालनात आंदोलन. जालना जिल्हा परिषदेचे शिक्षणाधिकारी यांनी शासनाच्या पैशाचा अपहार केल्याचा आरोप करून त्यांच्या विरोधात आज महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीच्या वतीनं जोरदार आंदोलन करण्यात आलं. यावेळी मुख्य कार्यकारी अधिकारी वर्षा मीना यांच्या दालनापर्यंत जोरदार घोषणा देत आंदोलकांनी शिक्षणाधिकारी यांच्या निलंबनाची मागणी केली. शिक्षणाधिकारी कैलास दातखीळ हे जातीपातीचं राजकारण करत असून राजकीय दबावाला बळी पडून निर्णय घेत असल्याचं आंदोलकांनी म्हटलंय. तसेच त्यांनी शासकीय पैशाचा मोठा अपहार केल्याचा आरोप आंदोलकाकडून करण्यात आलाय. काही दिवसापूर्वी एका शिक्षकाने सोशल मीडियावर टाकलेल्या पोस्टवरून कारवाई केली होती, परंतु इतर शिक्षकावर मात्र कारवाई न करता केवळ ओबीसी असल्यानेच त्याच्यावर कारवाई केल्याचा आरोप आंदोलकांनी केलाय. त्यामुळे दातखीळ हे स्वतः जातीवादी असून ते राजकीय दबावाला बळी पडून निर्णय घेतात. त्यामुळे शिक्षणाधिकारी कैलास दातखीळ यांच्यावर तात्काळ कारवाई करावी अशी मागणी आंदोलकांनी केली आहे. त्यांच्यावर योग्य ती कारवाई झाली नाही तर आणखी तीव्र आंदोलन करण्याचा इशारा यावेळी आंदोलकांनी दिलाय. यावेळी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे जनरल सेक्रेटरी सत्संग मुंडे, ओबीसी नेते दीपक बोराडे यांच्यासह अनेकांची उपस्थिती होती.
जालना जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी वर्षा मीना यांना या जालना जिल्हा परिषदेचे प्राथमिक विभागाचे जे भ्रष्ट शिक्षण अधिकारी आहेत कैलास दातखीळ यांच्या तक्रारीविषयी पुराव्यानिशी आम्ही तक्रारी त्यांच्याकडे सादर केलेल्या आहेत आणि या तक्रारीमध्ये शासनाच्या पैशाचा अपहार करणे, दिलेल्या अधिकाराची जबाबदारी त्यांच्या अधिकाराच्या बाहेर जाऊन काम करणे, महिला विरोधी कृत्य करणे आणि त्याच्याबरोबर वरिष्ठांचे लेखी आदेश असून सुद्धा सगळ्यात महत्वाचं एक शासनाचं शुद्धीपत्रक जे आज आम्ही प्रशासनाच्या निदर्शनास आणून दिलं आणि आम्ही आज हे महाराष्ट्र विधानसभेच्या विरोधी पक्षनेत्याकडे आणि सर्व आमदारांकडे पाठवणार पाठवणार आहेत. एक हुद्दा प्राथमिक शाळा आहे जालना येथील, तिला परिपत्रक काढून शासनाच्या कार्यसन अधिकाऱ्यांनी सांगितलं की शासनाचे हे आदेश बनावट आहेत, याची चौकशी करून तुम्ही संबंधिताच्या विरोधात फौजदारी स्वरूपाची कार्यवाही करावी, असे लेखी आदेश उपसंचालक आणि महाराष्ट्र शासनाचे असून सुद्धा व त्याचबरोबर इतर नऊ ते दहा मुद्द्यांचे आम्ही लेखी आज कैलास दातखीळ यांच्या भ्रष्टाचारी वर्तनाबद्दल आणि त्यांनी केलेल्या कार्यवाहीबद्दल आम्ही रीतसर पुराव्यानिशी अर्ज केलाय. आज या तक्रारीची दखल घ्यावी म्हणून आज इथे आम्ही एक प्रातिनिधिक लेखी स्वरूपात निवेदन दिलं आणि आंदोलन केलं. जर कैलास दातखीळ यांच्या विरोधात योग्य ती आणि कायदेशीर कार्यवाही झाली नाही तर ही विधानसभा आणि विधान परिषदेत हा मुद्दा उचलेलच, पण जनतेवर जनतेत जाऊन सुद्धा कैलास दातखीळ सारखा आणि शिक्षण विभाग भ्रष्ट करणाऱ्या अधिकाऱ्याच्या विरोधात अजून तीव्र आंदोलन करण्यात येईल अशा प्रकारचा आम्ही इशारा देतो.
काय नाव आपलं?
मी सत्संग मुंडे, जालना.